हे पहा, हे प्रथमतः Vartahar Times आणि त्यांच्या सर्व प्रतिनिधींचं मी मनपूर्वक आभार मानतो, त्यांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी त्यागमूर्ती माता रमाई यांचा एकशे सत्तावीसावा जयंती महोत्सव पी एन लोखंडे मार्गावरती आणि सबंध महाराष्ट्रामध्ये साजरा होत असताना Republican Party of India ward क्रमांक एकशे पन्नासच्या वतीनं या ठिकाणी हा जयंती उत्सव साजरा होतोय. या जयंती उत्सवाला महाराष्ट्र प्रदेशच्या उपाध्यक्षा जयश्रीताई उपशाम, त्याचप्रमाणे या ठिकाणी समाजसेवक अं, भारत माने, रिपब्लिकन पक्षाचे चेंबूर तालुका उपाध्यक्ष दयानंद कांबळे, त्याचप्रमाणे सोन्या आणि अं, इलेश कांबळे आणि सगळे भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्य तर सिद्धार्थ गुरुजी, ज्ञानिक गुरुजी, काळे गुरुजी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि लोखंडे मार्गावर सर्व एकशे पन्नासचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले. आणि रमाईचा त्याग या आपल्याला या तिथून हे सगळं सुख स- वैभव प्राप्त झालं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी सावलीसारखी साथ दिली आणि ह्या त्यागाचं बलिदान आपण प्रत्येक आंबेडकरी अनुयायांनी ते शिकलं पाहिजे, आत्मसात केलं पाहिजे. आणि ह्या ज्या लोकांनी आपल्या समाजासाठी त्याग केलेला आहे त्यांच्या जीवावरती आज आपण हे सगळं सुख वैभव भोगतोय, त्यांचं त्याग विसरता कामा नये, हेच नवीन पिढीला आमचं सांगणं आहे. आणि ज्या ज्या लोकांनी त्या महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजासाठी काम केलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांनी जे त्याग केलेला आहे, आपल्या कुटुंबापासून अलिप्त राहून सुद्धा आपल्या समाजाचा, बहुजन समाजाच्या विकासासाठी त्याग केलेला आहे, तो नवीन पिढीने विसरता कामा नये आणि त्यांचं जे बलिदान आहे, त्यांचा त्याग आहे, तो आत्मसात केला पाहिजे. तरच खऱ्या अर्थानं आपण आपल्या पूर्वजांना आपण ध्यानात ठेवतो, त्यांची जयंती, त्यांची पुण्यतिथी आणि त्यांनी ज्या ज्या वेळेला चांगलं काम केलेलं आहे ते आपण आत्मसात केलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं आपण त्यांना अभिवादन करतो असं होईल.
सर्व आमदार बंधू आणि भगिनींना सांगू इच्छिते की ज्या माऊलीने आपला आपल्या संपूर्ण आयुष्य कष्टाने जगले आणि दुसऱ्यासाठी तिने आपला सगळा त्याग केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एवढं मोठं पद मिळवून त्यांनी आपल्या सर्व समाजाचा उद्धार केला. त्या उद्धारासाठी ज्या बाईने आपल्या स्वतःच्या खस्ता खाऊन आपल्या मुलांना देखील मुलांची आहुती देऊन स्वतः बाबासाहेबांसाठी झटली, समाजासाठी झटली आणि समाजाची माता झाली, एवढंच मी सांगेन. त्या माऊलीचा आपण कष्ट विसरता कामा नये, तिचा त्याग विसरता कामा नये, एवढंच मी या जयंती निमित्ताने सांगतो.
माता रमाबाई आंबेडकरांचा, माता रमाबाई आंबेडकरांचा, माता रमाबाई आंबेडकरांचा.